क्षेत्र महाबळेश्वर येथे एका जुन्या विहिरीत पुरातन शस्त्रे सापडली असून पुरातत्व विभागाने महाबळेश्वर ट्रेकर्सच्या सहाय्याने विहिरीतून शस्त्रे बाहेर काढली आहेत. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. महाबळेश्वर परिसरातील क्षेत्र महाबळेश्वर येथील एका जुन्या विहिरीत छत्रपतींच्या इतिहासाचे साक्षीदार ठरणाऱ्या शिवकालीन शस्त्र दिसून आले आहेत. या विहिरीत जुन्या काळातील तलवार, खंजीर, भाल्याचे टोक दिसत आहे. चार फुटाच्या रुंद आणि सुमारे साठ ते सत्तर फूट खोल असलेल्या या जुन्या विहिरीत ही शस्त्र स्थानिकांना बॅटरीच्या उजेडात दिसून आली. स्थानिकांनी तातडीने याबाबतची माहिती वाई प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांना फोनवरून दिली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांना ही माहिती समजल्यानंतर त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसमवेत घटनास्थळी येऊन विहिरीची पाहणी केली असता यामध्ये एक तलवार, एक भाल्याचे टोक, लहान कट्यार दिसून आले. ही पुरातन काळातील शस्त्रे महाबळेश्वर ट्रेकर्सच्या मदतीने त्यांनी विहिरीतून बाहेर काढली. याची पडताळणी केली असता साडेतीनशे वर्ष जुनी शस्त्र असल्याचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला. ही सर्व शस्त्रे साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात जतन करून ठेवण्यात येणार असल्याची माहिती अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा. कालच मला पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक वाणी साहेब यांनी महाबळेश्वरमध्ये काही विहिरीमध्ये एक हत्यारे सापडल्याचे सांगितले. त्यानुसार मी आज स्वतः भेट देऊन महाबळेश्वरचे ट्रेकर्स आहेत त्यांच्या थ्रू एक तलवारचे तीन तुकडे, दोन हत्यारे असे आम्ही इथं बाहेर काढलेलं आहे आणि ते जे जतन व संवर्धन करून संग्रहालयात ठेवणार आहे.
नमस्कार, मी राहुल अर्जुन कदम व हे माझे सगळे सहकारी महाबळेश्वर ट्रेकर्स आणि पुण्याची साताऱ्याची एक टीम आलेली आहे पुरातत्व विभागाची.
नाही, सातारा पुरातत्व
तर आपले आपले इथे क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी आपल्याला एक ऐतिहासिक वस्तू निदर्शनास आली. ती त्या तीन मे रोजी आम्ही सहज जुन्या बावडी किंवा त्या विहिरीमध्ये पाणी आहे का किंवा अशा संकल्पनेतून बघण्यासाठी येत असताना एका विहिरीमध्ये पाणी शोधताना एक ऐतिहासिक वस्तू म्हणजे तलवारीचं एक मूठ दिसली आम्हाला. त्यावेळेस आम्ही ती मूठ कोणत्या प्रकारची आहे असं थोडा इतिहासाचा अभ्यासक आपले मयुरेश मोरे यांच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी सांगितलं की शिवकालीन असण्याची शक्यता आहे. याची गांभीर्यता लक्षात घेता आम्ही ही माहिती लगेच तत्काळ आम्ही तिथल्या इथल्या प्रांत साहेबांना, कचरे साहेबांना फोन करून सांगितली व तसेच व्हिडिओ कॉल करून त्यांना या घटनेची माहिती सुद्धा दिली. त्यानंतर प्रांत साहेबांनी ही माहिती तहसीलदारांपर्यंत पोहोचवली आणि तहसीलदार मॅडमच्या माध्यमातून पुरातत्व विभागा साता साताऱ्याची पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आज दिनांक दहा पाच दो दहा मे दोन हजार पंचवीस रोजी mhahableshwar ट्रेकर्स यांच्या साहाय्यानं ही ही तलवार किंवा हे तलवारीची मूठ आणि बऱ्याचशा अशा ऐतिहासिक वस्तू एका बावडीमध्ये आपल्याला सापडलेल्या आहेत. तर इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हा ऐतिहासिक ठेवा असलेला ऐतिहासिक गाव असलेल्या या आजूबाजूच्या परिसरात खूप साऱ्या अशा वस्तू, शिलालेख इथं सापडतात. तर पुरातत्व विभागाने या गोष्टीची दखल घेऊन इथं येऊन ती वस्तू हस्तगत करून त्याची योग्य त्यारित्या त्याची ठेवणी किंवा आणखी काही त्याच्या माध्यमातून आपल्याला इतिहास सापडतोय का अशा पद्धतीनं पूर्णपणे अभ्यास करण्याची करून ते या गोष्टीची कुठेतरी चांगल्या संग्रहालयामध्ये त्याची ठेवण करणार आहेत. यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि इथले mhahableshwar ट्रेकर्स आणि हे सगळे मंडळी आहेत किंवा गावकरी मंडळी आहेत, प्रशांतजी, निलेशजी, नाना वाडेकर, विशेष करून नाना वाडेकरांचा खूप आभार मानले जातील, कारण की त्यांनी या सगळ्या गोष्टीची गांभीर्यता लक्षात घेऊन आम्हास मार्गदर्शन करून कचरे साहेबांपर्यंत पोहोचणे किंवा तहसीलदार मॅडमपर्यंत पोहोचणे याची सगळे मार्गदर्शन आम्हाला त्यांनी केलं. यासाठी त्यांचे धन्यवाद मानतो आणि साहेबांचे सुद्धा धन्यवाद की तुम्ही एका दिवसात प्रतिसाद देऊन इथे आला आणि या गोष्टीची सगळी सोक्ष.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.